चला चला बंधूंनो, पटापट. अरे अरे अरे, आ, I, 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 ग, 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 ग. हा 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 हा. या सर्वांनी पटापट पटापट. शुभ दुपार सर्वांना. पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. ट्रॅक्टर आलेला आहे मित्रांनो, साऊंड वाजतो त्याचा, थोडा वेळ थांबा.
क्षमा असावी मित्रांनो, ट्रॅक्टर गेलं, ट्रॅक्टर आलं होतं बाजूला. आपला परिवार. हो हो दादा दादा, हो नमस्कार नमस्कार दादा. हो हो दादा, बरोबर आहे. हो दादा. हाय, नमस्कार नमस्कार. ते ट्रॅक्टर आलं तर मध्ये मग ते ट्रॅक्टरचं साऊंड. तर मधात ट्रॅक्टर आलतं. हे मधात ट्रॅक्टर आलं होतं म्हणून मी माईक म्यूट केलता, तुम्हाला आवाज नसता आला. हो झालं, जेवण झालं. कसे आहात तुम्ही सर्व? तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. अरे नमस्कार अर्जुन भाऊ, नमस्कार. हे ट्रॅक्टरमध्ये ना साऊंड असते. धन्यवाद दादा, धन्यवाद. हो हो, ते ओळखलं ना दादा मी तुम्हाला, तुम्हाला ओळखलं मी, दीपक दादा. हो हो अर्जुन भाऊ, जेवण झालं. हे माझा ट्रॅक्टर होतं. हो हो, ते सीमाताईंच्या आयडी वरचीच बघितलं होतं मी तुमचं. तर अर्जुन भाऊ, दीपक भाऊ, तुमचं जेवण झालं का? Thank you. रेखा दीदी नमस्कार. Thank you दीदी, thank you ताई, thank you thank you. जेवण झालं का ताई? मधात ते ट्रॅक्टरांचा आवाज साऊंड होता ना, म्हणून मी ब्रेक केलता आवाज. आता थोडासा येईलच. आता सुरुवातीला काय करावं काय माहीत, आता त्याचं साऊंड कसं आठवं होतं. पाच लोक ICC वरती कमेंट करा भावांनो.
ओके ओके दादा. पायाजोड. मस्त आहे ना, ट्रॅक्टरमध्ये बसलेलो आहे मी.
तुरीची पोतडी तिथून का आणलं? ती एक ट्रिप थोडी केली काय?
Thank you दीदी, thank you.
कारण आता ट्रॅक्टर केली.
सर्वांनी सपोर्ट केलं ताई, सर्वांनी सपोर्ट करतातच. तर थोडासा एक काय ना, काय की चुकीचे कमेंट करतात ना, तर त्याला ते थोडं दाखवावं लागतं. तर सर्वांना विनंती आहे, कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मग आपला वॉच टाईमच खाली आला, 148 वरच आला डायरेक्टच. काय भानगडे करू भाऊ? मनू, अरे काय म्हणतो मनू, स्वागत आहे तुझं माझ्या लाईव्ह वरती. पटापट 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 कमेंट करा. आमचे रेखा दिदी आलेले आहे, स्वागत आहे त्यांचं. खाणं झालं का दीदी, जेवण झालं का? श्री स्वामी समर्थ. अरे बापरे, काय जाम फसते रे चाबी शूज मध्ये, कपाटच्या लॉकर सारखं शूज याचा ट्रॅक्टरचा स्विच. काढतोस नको रे बाबा, तुटलं अवघडच होईल मग. Thank you दीदी, thank you. हो हो, चाय नाश्ता झाला बस सकाळी. अरे खेडेगावात डायरेक्टच जेवण असतं. पॉपकॉर्न पाठवलं दीदीना, बरं झालं. शनिवारी नाही पाठवलं. पॉपकॉर्न हलका असतं रे बाबा, नाश्ता आहे ते हलका, मक्काचा पॉपकॉर्न. Thank you ताई, thank you दीदी, thank you supporting comment के लिए.
काय ना ताई, ते थोडासा आहे ना, माझा वॉच टाइम लय खाली आला खरंच. लगे डायरेक्ट 148 वरच आलं. अर, स्प्रिंकलर चालू झालं रे बाजूला. धनी पटकन लावले करून. Thank you दीदी. ओके दीदी. का सगळे लोक बिझी झाले काय? कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. शुभ दुपार. अरे बाबा, अनलाईक अनलाईक कसं करता रे भाऊ? कोण मजा उडवत आमची हा? काय हरकत नाही.
जल्दी कमेंट करो भैया. पटापट पटापट कमेंट करा. जातात तुम्ही येतात काय भावांनो? पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.